अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, या आमच्या नवीन माहितीमध्ये मी आपले खूप खूप मनापासून स्वागत करते. हे बघा मित्रांनो, उद्या आहे वसंत पंचमी. वसंत पंचमी म्हणजे माता सरस्वती. माता सरस्वतीची पूजा केली जाते मित्रांनो. माता सरस्वतीला विधिवत पूजा केली जाते. हे बघा, माता सरस्वती म्हणजे विद्याची देवी आहे मित्रांनो. माता सरस्वती विद्याची देवी आहे मित्रांनो. हे बघा, आपण ह्या माता सरस्वतीला आपण ह्या दिवशी काय करावे, काय करू नाही मित्रांनो. हे बघा, आपण बघणार आहोत. हे बघा, सरस्वती पूजेच्या दिवशी हे विसरूनही हे कामे आपल्याला करायची नाही आहे मित्रांनो. हे बघा, आपल्याला सरस्वती पूजनाच्या दिवशी चुकूनही हे कामे करायचे नाही. वाईट शब्द बोलायची नाही आहे. आपल्याला वाईट शब्द जिभेवरती आणायचे नाही. ह्यामुळे वाईट शब्दां जर आपण बोलले, वाईट शब्द जर आपण तोंडातून बाहेर काढले मित्रांनो, हे बघा, माता सरस्वती वसंत पंचमी आहे, माता सरस्वतीचा दिवस आहे मित्रांनो. ह्या दिवशी आपण अतिशय उत्साह आनंदी राहायचं आहे मित्रांनो, अतिशय खुश राहायचं आहे. या दिवशी अतिशय आपण पूजापाठ करून आपले डोके शांत ठेवायचे आहे मित्रांनो. या शब्दी अपयशी शब्द आपण बोलायचे नाही. अपयशी जर शब्द बोलले मित्रांनो, आपण खूप राग जर केला, वाईट कुणाचे वाईट विचार जर आपण कुणाच्यासाठी जर वाईट शब्द जर आपण बोलले, कुणाच्यासाठी आपण वाईट शब्द वाईट विचार जर मनात आणले मित्रांनो, तर आपल्यासोबत हे तसं खरं होऊ शकतो. बघा मित्रांनो, सर्वांशी आपण गोड बोलायला पाहिजे, सर्वांशी चांगले वागायला पाहिजे, नीट वागायला पाहिजे मित्रांनो. असे जर आपण केले तर हे मनामध्ये चांगले विचार आणायला पाहिजे मित्रांनो. वसंत पंचमी म्हणजे सरस्वती मातेची पूजा केली जाते ह्या दिवशी. ही विद्येची देवता आहे मित्रांनो. आपण जर एखाद्या आपले कोणाशी भांडणं होत असेल मित्रांनो, एखाद्या आपल्या म्हणजे एखादी शेजारची बाई असेल, समजा कोणी बाहेरच्या असेल, कोणी नातेवाईक असेल, त्यांच्यासोबत आपण भांडणं होत असेल, ती अशी आहे, ती तशी आहे, हे शब्द आपण तिच्यासाठी अपयशी शब्द काढायला नको मित्रांनो. कारण की ह्या दिवशी हे शब्द खरे होऊ शकतात मित्रांनो. आपण जर हे शब्द जर तोंडातून बाहेर काढले तर हे शब्द तिच्यासाठी म्हणा किंवा कोणाहीसाठी म्हणा मित्रांनो, अपयशी शब्द जर काढले आपण तर हे खरे होऊ शकतात मित्रांनो. त्यासाठी आपण ह्या दिवशी शांत राहायचं आहे, राग करायचं नाही, आपले डोके शांत ठेवायचे आहे आणि हे अपयशी शब्द काढायचे नाही आहे. कारण की या दिवसातून माता सरस्वती कधी ना कधी आपल्या जिभेवर येत असते आणि माता सरस्वती आपल्या जिभेवरती आली आणि आपण हे शब्द जर तोंडातून बाहेर काढले मित्रांनो, तर ते शब्द आपले वाईट शब्द, अपयशी शब्द वेगवेगळ्या लोकांना आशीर्वाद, आपण जर हे शब्द बाहेर जर काढले तर हे शब्द त्यांच्यासाठी खरे होऊ शकतात मित्रांनो. म्हणून आपण हे शब्द कुणालाही अपयशी शब्द तोंडातून बाहेर काढायला नको मित्रांनो. हे बघा, आणि ह्या दिवशी आपण काय करायचं आहे, घरात कलह, भांडणं, वादविवाद आपण करायचे नाही. घरामध्ये भांडणं करायचे नाही, कलह करायचं नाही, वादविवाद करायचं नाही मित्रांनो. ह्यामुळे आपण जर असं केलं तर आपले पित्र नाराज होऊ शकतात, ते नाराज होऊ शकतात. घरामध्ये कधीही कलह आणि भांडणं करायला नको मित्रांनो. हे बघा, आणि आपण स्नान अंघोळ केल्यानंतरच आज सरस्वती देवीची पूजा करायची आहे, नंतरच आपण अन्न खायचं आहे मित्रांनो. हे बघा, अंघोळ केल्यानंतर, स्नान केल्यानंतर आपण जेवण करायचं आहे मित्रांनो वसंत पंचमीच्या दिवशी. आणि दुसरे काम जे आहे हे बघा, आपण नैसर्गिक उत्सव, नैसर्गिक हिरवेगार झाडे आपण त्या दिवशी तोडायची नाही आहे मित्रांनो. आपल्याला जर आपल्या ग्राउंडमध्ये, घराच्या समोर जे ग्राउंड आहे त्यामध्ये आपण जर हिरवीगार झाडे लावलेली आहे, आपल्या त्यांची छाटणी करायची आहे मित्रांनो. किंवा एखादं झाड तोडायचं आहे तर ह्या दिवशी एखादं झाड तोडायचं नाही आहे किंवा झाडांची छाटणीसुद्धा आपल्याला ह्या दिवशी करायचं नाही आहे मित्रांनो. आपल्याला ह्या दिवशी झाडे लावायचे आहे, पण हे काम आपल्याला करायचं नाही आहे. आणि ह्या दिवशी आपल्याला काळे कलरचे कपडे, काळे रंग आणि लाल रंग, हे काळे रंग आणि लाल रंगाचे कपडे आपल्याला घालायचे नाही आहे. आपल्याला ह्या दिवशी काय करायचं आहे, पांढरे किंवा केसरी आणि पांढरे किंवा केसरी रंगाचे कपडे आपल्याला परिधान करायचे आहे किंवा घालायचे आहे मित्रांनो. हे कामे आपण चुकूनही करायची नाही. आणि आपल्याला एक छोटासा उपाय करायचा आहे मित्रांनो मुलांसाठी. आपले मुलं आपले ऐकत नाही, अभ्यास करत नाही, अभ्यासात त्यांचा मन लागत नाही आहे मित्रांनो. आपल्याला वाटतंय आपल्या मुलांनी अभ्यास करावे, देवी सरस्वती मातेचा आशीर्वाद त्यांच्या पाठीशी हवे. आपल्याला जर हवं असेल मुलांसाठी तर आपल्याला काय करायचं आहे मित्रांनो, हे बघा, सकाळी ते अंघोळ करतील मित्रांनो. अंघोळ केली की सरस्वती मातेची पूजा करायला लावायची आहे त्यांना. ओम सरस्वती नमः 108 वेळेस मंत्राचा जप करायला लावायचा आहे मित्रांनो. आणि नंतर आपल्याला काय करायचं आहे, मध, आपल्याला मध घ्यायचा आहे आणि त्यांच्या जिभेवरती ओम लिहायचं आहे मित्रांनो. मध त्यांच्या जिभेवरती आपण सोन्याच्या काडीने लिहायचं आहे. नसेल सोन्याची काडी तर मित्रांनो बोटाने सुद्धा लिहिला तरी चालेल मित्रांनो, पण आपल्याला ओम हा शब्द त्यांच्या जिभेवरती लिहायचा आहे मित्रांनो. आपण असे केल्याने, आपण हा उपाय केल्याने मित्रांनो हा दिवस खूप प्रभावशाली आहे. आणि आपण ह्या दिवशी हा उपाय केला तर आपल्या मुलांची स्मरणशक्ती वाढेल, त्यांची बुद्धी तल्लख होईल, त्यांचा अभ्यासामध्ये मन लागेल मित्रांनो, त्यांना अभ्यासामागे त्यांचा उत्साह जो आहे तो वाढेल मित्रांनो. त्याच्यासाठी आपल्याला मुलांसाठी हा छोटासा उपाय प्रत्येक आईने करायचा म्हणजे करायचाच आहे मित्रांनो. ही छोटीशी माहिती तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया एका अशाच नवीन विषयासोबत आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.